आज आमचे Instagramला 50,000 फॉलोअर्स कंप्लीट झाल्याच्या खुशीमध्ये आम्ही आलोय सेलिब्रेशन करायला. तर ॲक्च्युली सेलिब्रेशनचा प्लॅन असा काय नव्हता येणार. आम्ही असं ठरवलं होतं की ठीक आहे, आत्ता नको, आपण जेव्हा 100K followers होतील तेव्हा सेलिब्रेट करू. पण नंतर मग आम्ही असा विचार केला की हीच लाईफ आहे ना, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आत्ताच एन्जॉय केल्या पाहिजेत, नंतर तर काय फायदा नाही. नंतर तर आपण म्हणजे अशीच छोट्या छोट्या गोष्टी सेलिब्रेट केल्या पाहिजेत. मोठ्या गोष्टी तर आपण सेलिब्रेट करतोच आणि प्रत्येकजण सेलिब्रेट करतात. तर म्हणून मस्तपैकी रेडी होऊन आम्ही आलो आहे एका ठिकाणी केक घ्यायला. ॲक्च्युली प्लॅन होता केक घ्यायचा, पण तिथं आल्यानंतर आम्ही डिसाईड केलं की केक नको घ्यायला, आपण पॅनकेक घेऊयात, काहीतरी नवीन हटके सेलिब्रेट करूयात. म्हणून आम्ही आत्ता पॅनकेक ऑर्डर केलेत आणि ते आल्यानंतर आम्ही ॲक्च्युअल सेलिब्रेशन स्टार्ट करू. त्याच्यानंतर कुठेतरी छान जेवण करायला जाऊ. तर पण त्याच्या सगळ्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना thank you so much, कारण तुम्ही जर कदाचित नसतं फॉलो केलं तर कदाचित आज माझे 50,000 फॉलोअर्स नसते. आणि ना मी कधी सकाळी मी अशीच गाडीवरती जाताना विचार करत होते की आज माझे 50,000 फॉलोअर्स होतील, पण जेव्हा मग मी विचार केला की 50,000 खरंच मोठा नंबर आहे का, आणि मग मला रिअलाईज झालं की हा खूप मोठा नंबर आहे 50,000. कारण धनराजचं आणि माझं आमचं लग्न झालं ना, तेव्हा आमच्या लग्नात खूप गर्दी होती, म्हणजे खूप सगळे लोक जमा झालेले. आणि तेव्हा मला असं वाटलं, तेव्हा आमचा असा अंदाज होता की आता आहेत 1,000 लोक. मग मी विचार केला की जर इतका मोठा नंबर म्हणजे 1,000, तर 5,000 50,000 म्हणजे किती, त्याच्या 50 पट. तर इतका मोठा आमचा बेस झाली, इतकी आमची मोठी इन्स्टा फॅमिली आहे 50,000 आणि 10,000 यूट्यूब फॅमिली पण आहे. तर thank you so much you all. आणि हे thank you फक्त माझ्याकडूनच नाही, धनराजकडून पण आहे. आम्ही खरंच खरंच खूप जास्त ग्रेटफुल आहे ह्या अचिव्हमेंटसाठी.
Thank you guys.
आम्ही खूप जास्त ग्रेटफुल आहे. आणि युजली मी ड्रेस घालत असते अशा मोमेंटला, पण आज आम्ही विचार केला की
झालं. Thank you.
आज आम्ही विचार केला की चला साडी घालूया, छान काहीतरी करूयात.
छान दिसते तशी वर्षा, एक एक नंबर दिसते आज.
ची ऑर्डर आलेली आहे.
आणि तिच्या आवडीची आहेत ना तिला.
माझ्या आवडीचे.
हां, कुठला आवडतो तुला फ्लेवर?
<laughs> मला नटेला आवडतं,
खूप जास्त आवडतो नटेला.
खूप जास्त आवडतं मला.
बॉटल आणते आणि खाते घरी अख्ख्या.
काय काय
बॉटल आणते आणि अख्ख्या घरीच खाते नटेलाची बॉटल.
नटेलाची? हा, मला ना नटेला खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी काय करते, डायरेक्ट नटेलाचा मोठा बॉक्स आणते आणि मग मी एकटीच खाऊन घेते.
चला आता 50K झाल्याच्या खुशीमध्ये आपण तिचं तोंड गोड
ॲक्च्युली तर माझ्या आधी तुझं तोंड गोड झालं पाहिजे.
का?
तू सपोर्ट केला म्हणून मला 50K झाले. खरं धनराजने सपोर्ट केला म्हणून 50K झाले, नाहीतर नसते झाले. पहिला मान तुझा. कसा आहे?
छान आहे. ह्या अचिव्हमेंटच्या खऱ्या मानकरी आपल्या वर्षा मॅडम.
जरा ना कसं काय?
खूप टेस्टी आहे.
आणि आणि खरंच बरं का, खरंच सगळ्यांचे thank you, कारण की 50,000 लोक.
आम्ही जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा आम्हाला वाटलं पण नव्हतं की आमचे इतक्या पटकन होते.
हां, ॲक्च्युली
पटकन म्हणजे किती महिने झाले सांगू, मी 24 जूनला पहिला व्हिडिओ अपलोड केला. जून म्हणजे जून एंडला, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, 4 महिन्यात 50,000 फॉलोअर्स झाले.
खरं वाटलं नव्हतं 50,000 म्हणजे खरंच मोठा आकडा आहे, कारण की आधी आम्ही ज्यावेळेस बघायचो पण
मोठा नंबर आहे. हा.
ज्यांचे 15,000 किंवा 20,000 फॉलोअर्स आहेत, असं वाटायचं की यार किती मोठे इन्फ्लुएन्सर आहेत नाही का. आणि आपल्या मराठी भाषेत, मातृभाषेत आपण व्हिडिओ बनवतोय आणि त्यातूनच आपले एवढे फॉलोअर वाढले. छान.
आणि मला अजून एक पॉईंट बोलायला आवडेल की जेव्हा मी हे चॅनल स्टार्ट केलेलं ना माझं सगळ्यात पहिल्यांदा, तेव्हा जर मला असं कोणी लाईक केलं ना की ज्याचे 10,000 फॉलोअर्स आहेत किंवा ज्याचे 5,000 फॉलोअर्स आहेत, तर मी एकदम वेगळ्या लेवलला खुश व्हायचे, म्हणजे अगदीच वेगळा आनंद व्हायचा. पण आज माझे 50,000 फॉलोअर्स आहेत आणि लई खुशी वाटते. गाईज, आता पॅनकेक खाऊन आलो आम्ही आणि आता आम्ही केक तर खाल्ला, पण असं आमची इच्छा आहे की आपण परत खायला काहीतरी जायचं.
हां, गुलाटी.
गुलाटी छान, आमच्या इथे एक शॉप आहे मस्त, एकदम छान छान असतात तिथं पदार्थ खायला.
काय आहे छोले भटुरे.
तिथलं छोले भटुरे खूप वेळा खाल्ले, म्हणजे जेव्हा गुलाटीमध्ये जाईल तेव्हा आम्ही छोले भटुरे खाल्लंय.
छोले भटुरेच खातो
तर आता धनराज वरती मी काहीच बोलणार नाही, माझ्या तोंडाला कुलूप चावे.
मी, छोले भटुरेच म्हणणार. तू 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 ठरव बाबा, तू ठरव, नाही तर परत म्हणशील की नाही का.
तू जे म्हणशील नाही नाही मला छोले भटुरे पण चालेल. आता धनराज जे बोलेल ते मी खाणार, डिसाइडेड.
आता तुझा तुझा दिवस आहे आज.
चला,
आज तुझे 50,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले.
माझा दिवस
50,000 समजते का तुला?
माझे नाही आपले यार धनू.
आपले पण तू मेन लीड आहेस ना ग. 50,000 फॉलोअर म्हणजे किती असं कळलं तुला
आता आम्ही आलोय गुलाटीमध्ये आणि आता आम्ही ऑर्डर केले छोले भटुरे.
फ्रेंडला.
हा, आम्ही जेव्हा मी एक त्याच्या मिठाईचा व्हिडिओ केलेला आठवतोय का तुम्हाला, की मी बोललेली की सुरतमध्ये ह्या ह्या मिठाई फेमस आहेत, तेव्हा एक कुणीतरी मला कमेंट केलेली की ताई तुम्ही गुलाटीमधले स्वीट्स ट्राय करा, गुलाटीमधले स्वीट्स पण खूप छान आहेत. तर तुमच्या आम्ही नेहमी यायचो, पहिल्यापासून यायचो,
आम्ही येतोच, आधीपासून यायचो गुलाटीला. आता तुमच्या रेकमेंडेशनवरती परत आलो.
परत एकदा आलो.
स्पेशल आज असं आहे की 50,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत आणि असेच लवकरात लवकर 100K पण व्हावेत, है ना,
हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमच्या जर्नीवर प्रार्थना म्हणजे
तुमच्या जर्नीमध्ये. ज्यांनी फॉलो नाही केलं पण बघताय तर प्रत्येक वेळी त्यांनी फॉलो करा आता, कारण की आता खरं खरं इन्फ्लुएन्सर झाली वर्षा.
हो खरंच. <laughs>
वर्षा म्हणते की मी छान दिसत नाहीये, पण माझं असं म्हणणं आहे की वर्षा खूप छान दिसते, एकदम सुंदर.
नाही म्हणजे अशा मुली कशा छान राहतात, एकदम छान मस्त मस्त. मला काय एवढा मेकअप मधला सेन्स नाही, इथं लाल लावायचं, इथं लाल लावायचं, लायनर लावायचं.
तुला मेकअपची काहीच गरज नाहीये, तू अशीच एकदम सुंदर दिसतेस ना की विचारू नकोस.
<laughs>
म्हणजे असं बघत बसा वाटतं याकडे खरं तर.
हा.
हा, मग मी दिवसभर काम करून थकलेलो असतो, मग वर्षा ऑफिसवरून आली की असं एकदम तिच्याकडे बघितलं की सगळा थकवा दूर होतो.
<laughs> नाही म्हणजे खरंच तू व्हिडिओ साठी म्हणतोयस का खरं मनापासून म्हणतोय?
जेन्युअनली एकदम मनापासून म्हणतो.
खरं.
हो, पण कधी कधी आल्या आल्या भांडणं चालू करते, हा विषय वेगळा. ननराज पसारा केलाय, भांडी पाडल्यात, काय करू, माझं काम चालू असतं दिवसभर.
हो, आणि ज्या लोकांना माहित, म्हणजे बऱ्यापैकी लोकांना माहित नाहीयेच, आम्ही हे सांगितलं नाही कधी की मी वर्क फ्रॉम ऑफिस करते आणि धनराजचं वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे तो दिवसभर घरी असतो आणि मी ऑफिस जाते. नाहीतर तुम्ही म्हणाल की हा कसं काय घरी आहे. जस्ट फॉर क्लॅरिफिकेशन की ह्याचं वर्क फ्रॉम होम आहे, माझं वर्क फ्रॉम ऑफिस.
होम आहे. खरं दोघांचं वर्क फ्रॉम होम पाहिजे होता ना, मजा आली असते.
लय भांडणं केले असते सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ भांडलं असतं. धनराज भांडी वाढल्या, धनराज
भांडला असतो म्हणजे वर्षा माझ्यासोबत भांडले असते, मी नाही भांडत कधी.
धनराज हे तू मला हे करतोयस बरं का, मला चुकीचं साबित करतोयस म्हणजे चिडतो.
रियालिटी सांगतोय. नाही, मी चिडतो, मी भांडत नाही.
विषय कसा आहे माहितीये का, आमच्यात आम्ही दोघं पण एकमेकांशी कम्पॅटेबल, आम्ही दोघी पण भांडतो आणि दोघं पण परत नंतर ठीक होतो. म्हणजे जेव्हा आम्हाला असं वाटतं की नाही हे जास्त होतंय, तर मी तर बाबा मला असं जरा वाटलं ना की ह्या आपल्या लिमिट आहे, लिमिटच्या इतकं जरी वरती चाललोय तर मी लगेच आवरता घेते स्वतःला.
लय चांगली तशी,
तशी म्हणजे
म्हणजे आहेच चांगली, लय चांगली. हा एक छोला भटुरा सिंगलचा आणि हा एक छोला भटुरा. असं बघून असं तोंडात पाणी सुटतंय ना. चला आता वर्षा आपल्याला रिव्ह्यू देणार आहे.
हो का, लिंबू नाही दिलं वाटतं, असं
महाग झाले वाटतं, लिंबू महाग झाले
महाग झालंय.
असं वाटतंय, मग दिला नाही म्हणजे
मी खाल्ले खूप वेळा, पण तरी त्या तुमच्यासाठी कॅमेरा समोर खाते.
कसं काय? यमी.
<laughs> नाटक केलं पण खूप छान टेस्टी तर आहेच. Thank you so much तुम्ही आतापर्यंत आम्हाला जेवढं सपोर्ट केला त्यासाठी. असंच कंटिन्यू सपोर्ट करत राहावा आणि लवकर आम्हाला 100K celebrate करायचं संधी द्या गाईज. मान्य आहे, मी 5 मिनिट अगोदर बोललेली की बाय बाय, पण नंतर जाता जाता आमची इच्छा झाली की आम्ही काहीतरी आईस्क्रीम वगैरे खावं, म्हणून आम्ही नॅचरल्समध्ये आलो. आणि माझा फ्लेवर आहे पपया पायनॅपल, जो मला खूप दिवसांपासून ट्राय करायचा होता, पण नेहमी मँगो, सीताफळ, जलेबी बिलेबी असं खात खात हे कधी करायचा योग नाही आला. आज म्हणलं चला ट्राय करूया. खूप छान. नॅचरल्स आमचं माझं नव्हतं, मला आधी नव्हतं एवढं आवडत, म्हणजे आवडायचं पण पैशांच्या कारणामुळे मी जास्त अवॉइड करायचे यायचं. पण धनराज खातच नाही दुसरा आईस्क्रीम, सारखं काय झालं की नॅचरल्स, काय झालं की नॅचरल्स. जर असं इकडून तिकडून आलो काहीतरी त्याला योगच पाहिजे असतो. ऑफिसमधून मी म्हटलं ना की मी कंटाळून आले, चला जाऊ नॅचरल्स. आज मला कंटाळा आलाय, चला जाऊ नॅचरल्स. सारखं त्याला नॅचरल्स नॅचरल्स.
आणि घराच्या जवळ पण आहे आमच्या. नॅचरलचं आईस्क्रीम का आवडतं? कारण की नॅचरल.
<laughs> छान.
तर आता लास्ट आयटम आमचा आहे आईस्क्रीम.
आईस्क्रीम. आणि आता नंतर आम्ही बास करणार आहे, खरंच बास करणार.
चांगलं सेलिब्रेशन, छान सेलिब्रेशन झालं. पहिल्यांदा आम्ही पॅनकेक्स खाल्ले, नंतर छोले भटुरे खाल्ले आणि आता छान आहे फ्लेवर, आवडला मला, छान लागतो.
खरं ट्राय करायला
मला ह्याच्या आधी हा इतका आवडला होता फणस.
धनराज नेहमी फणस खातो, जॅकफ्रूट कधी पण येऊ द्या, कधी पण सारखं जॅकफ्रूट जॅकफ्रूट जॅक.
एवढं खाल्लं एवढं खाल्लं, आता म्हणलं काय ते थोडंसं चेंज करूयात म्हणून आता मी ग्रेप्स ट्राय केला, पण ग्रेप्स समजलंच नाही फ्लेवर एवढा, जरा वेगळंच लागत होतं काहीतरी, काय लक्षातच आलं नाही काय कसं लागते टेस्ट ॲक्च्युली काय ते समजलंच नाही.
वेगळं ट्राय करू.
मग म्हणलं आता नेक्स्ट टाइम आत्ता घेऊयात. पपाया पायनॅपल जरा छान वाटलं आणि आम्ही एकच घेतो बरं का दोघात,
आम्ही हा घेतो, आपण सुरुवातीला घ्यायचो, आम्ही दोन दोन घ्यायचो, पण नंतर असं लक्षात आलं की हे जरा
जास्त होत आहे, म्हणजे ॲक्च्युली पोर्शन जास्त होत आहे, पण पैसे नाही
जास्त होतं, कारण आम्ही सारखं हा आणि आणि आम्ही सारखं खातो, सारखं येतो, त्याच्यामुळं मग एकच घेतलंय.
सारखं एकच घेतो, मस्त वाटतं. तर कुठली पण गोष्ट जास्त खाल्ली तर नाही का हे होऊन जातं ना मग. आणि एकच घेतल्यामुळे काय होतं की आमचे जरा हे चालू होते, वाडावाड चालू होते,
तू जास्त खाणार का मी जास्त?
कोण कमी जास्त खाते कोण जास्त खाते, त्यामुळे मग पटकन समजतं. <laughs> आता बघा मी बोलतोय तर वर्षानं लावून धरलाय,
यार पण मी किती वेळा चारलं गाईस, तुम्ही वाटल्यास परत रेकॉर्डिंग बघा. मी एक घास मी खाल्ला तर मी एक घास त्याला चारला. आता बघा मी त्याला केवढं मोठं चारलं आणि मी स्वतः किती छोटं खातीये, ते नाही दिसायचं तुला.
खा खा, आज तुझा दिवस आहे,
असं म्हणून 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 खातोय माझ्या बरोबर आहे.
चला बस खातो आईस्क्रीमला संपवतो.
चला.
आणि thank you so much again genuinely.